श्रीनवनाथ भक्तीसार अध्याय अडोतीसावा चरपटीची जन्मकथा सत्यस्रवाकडे बालपण नारदाचा सहवास चरपटीच्या उत्पत्तीची अशी कथा आहे की पूर्वी पार्वतीच्या लग्न समयी दानव हरिहर ब्रह्मदेव आदी करून देवगण जमलेला होता त्यावेळी पार्वतीने अप्रतिमा लावण्यवर रूप पाहून ब्रह्मदेवास काम उत्पन्न झाला तो त्याच्या आवाक्याबाहेर जाऊन वीरपतन पावले तेव्हा ब्रह्मदेवास संकोच वाटला व त्याने ते विर्य टाचेने रगडले ते पुष्कळ ठिकाणी पसरले त्यापैकी एक बाजूस गेले त्याचे साठ हजार भाग झाले व त्यापासून पासून साठ हजार वाशी निर्माण झाले दुसऱ्या बाजूस गेलेला एक भाग तसाच राहून गेला होता तो सेवकाने केर झाडून काढला त्यात गेला पुढे लग्न विधी नंतर लज्जा मोहाचे भस्म व तो केर सेवकांनी नदीत टाकून दिला त्यात ते रेत ही वाहत गेले पुढे ते एका कुशास म्हणजे गवता साठकून तेथेच त्यात भरून राहिले ते ते, ते, ते बरेच दिवस राहिले त्यात पिप्पलायन हा चरपटीनाथ हा मुलगा महिन्यांनी बाहेर पडून स्पष्ट दिसू लागला नावाचा ब्राह्मण पुनित गावात राहत असे तो सुशील व वेदशास्त्रात निपुण होता तो एकदा भागीरथी तिरी धर्भ अनाव्यास गेला असता कुशाच्या बेटात गेला तेथे त्याने ते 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 त्या ते मुलास पाहिले तो मुलगा सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसत होता त्यावेळी सत्यश्रवाच्या मनात त्या, मना त्या मुलाविषयी अनेक शंका येऊ लागल्या असे ते तेजपुंज बाळ कोणाचे असावे हे आपले मूल टाकून गेले नसेल ना किंवा हा सुंदर मुलगा राजाचा असावा व त्याला त्याच्या आईच्या बाजीवरून जल देवता तर येथे घेऊन आल्या नसतील अशा प्रकारच्या अनेक कल्पना त्याच्या मनात येऊ लागल्या तो मुलाकडे पाही पण त्याला हात लावी ना आपण याच घरी घेऊन जावे हा विचार त्याच्या मनात येईल पण मुलगा कोणाचा हा निर्णय न ठरल्यामुळे त्या मुलास तो उचलून घेईना अशा तऱ्हेने विचार करीत तो काही वेळ तेथेच उभा राहिला व मुलगा हातपाय हलवून रडत होता थोड्याच वेळात आहे नारायणाचा अवतार झालेला पाहून देवांनी त्या मुलावर पुष्पवृष्टी केली व जय जयकार करून आजचा दिवस सुदीन मानून कृतकृत्य झाले असे मनात आणले मुलांच्या अंगावर देव फुले टाकीत ती सत्य काढी देव एकसारखी फुले टाकीत पण सत्यस्रवात ती दिसत नसत यामुळे त्याच्या मनात संशय येऊन तो दचकला व हा पिशाचा सर्व खेळ असावा असे त्यास वाटले मग तो जीवाची आशा धरून दर्भ घ्याव्याचे सोडून चपळाईने पळत सुटला ते पाहून देव हसू लागले व सत्य पळू नको उभा राहा असे म्हणू लागले हे शब्द ऐकून सत्यस्रवा फारच घाबरला तो धूम पळत सुटला मग भीती घालून मुलगा करावा म्हणून देवांनी नारदास पाठविलं नारद ब्राह्मणाचा वेश घेऊन सत्यश्रवा पुढे येऊन उभा राहिला सत्यश्रवा भयाने पळत असल्यामुळे धापा टाकीत होता व त्याचे प्राण कासावीत झाले होते इतक्यात ब्राह्मण रूपी नारदाने त्यास उभे करून घाबरण्याचे कारण विचारले तेव्हा त्याने ते आपल्या मनात आलेले सर्व विकल्प सांगितले मग नारदाने त्यास एका झाडाखाली नेले व सावलीत बसून स्वस्त झाल्यावर नारायणाच्या जन्माचा सर्व वृत्तांत सांगितला नसल्याबद्दल त्याची खात्री केली आणि मुलास घरी नेऊन त्याचा सांभाळ कराव्यास सांगितले शेवटी नारद त्यास असेही म्हणतात की मी जे तुला वर्तमान सांगितले ते देवांचे भाषण असून त्यावर भरोसा ठेवून मुलास घेऊन जा व त्याचे उत्तम प्रकारे संगोपन कर तरी पण माझे सर्वात तरी पण माझ्या स्वर्गात कसे कळले हे सत्यस्रवा संशय उत्पन्न झाला उभा राहून तो पाहू लागला नारदाच्या कृपेने देव त्याच्या दृष्टीस पडली मग सत्यस्रवाने म्हटले की तू सांगतोस ही गोष्ट खरी मला येथून देव दिसत आहेत पण तू आता मज बरोबर चल व तो मुलगा का तेथून काढून माझ्या हातात दे हे त्याचे म्हणणे ब्राह्मण रूपी नारदाने कबूल केले मग ते दोघे भागीरथीच्या तटी गेले तेथे नारदाने परम आनंदाने

या त्याच्या योगाने देवांचे चरण माझ्या दृष्टीस पडले असे सांगून सरोवर तांत थोडक्यात त्याने तिला सांगितला ते ऐकून तिला परमहर्ष झाला ती म्हणाली आज दर्भाच्या निमित्ताने आपल्या हाती आली असे बोलून तिने तिने धरले मग त्यास नाव घातले स्तनपान करविले व पाळण्यात घालून त्याचे चरपटी नाथ असे नाव ठेवून ती गोड गाणी गाऊ लागली पुढे तो मुलगा उत्तरोत्त वाढत चालला सातव्या वर्षी त्याच्या सतस्रवाने मुंज केली व त्यास वेदशास्त्रात केले पुढे एक दिवशी नारदाची स्वारी अंगतुक ब्राह्मणाच्या वेशाने नारद सत्य घरी गेला त्याने चरपट्टी नाथास पाहिले त्यावेळेस त्याचे वय बारा वर्षाचे होते ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपट्टीची उत्पन्न असल्यामुळे ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपट्टीची उत्पत्ती असल्यामुळे तो आपला भाऊ असे समजून त्याचा विशेष त्याला कळवळाही चरपटी नातास पाहिल्यानंतर नारद तिथून निघून पत्रिका समाज गेला व त्याने त्याचे शंकर व मच्छिंद्रनाथ यांची भेट घेतली मग चौघे जण आनंदाने एकेक ठिकाणी बसले असता गोष्टी बोलता बोलता चरपटीचा मूळ आरंभापासून वृत्तांत त्यास नारदाने सांगितला तो ऐकून शंकराने दत्तात्रयास सांगितले की तुमची मर्जी नव नारायणास नाक करण्याची आहे त्या चरपटीस आपण दीक्षा देऊन नाथ पंथात त्यावर दत्तात्रयाने म्हटले की वाचून हित करून घेता येत नाही या सो चरपटीस अनुताप झाल्यानंतर पाहता येईल त्यावर नारदांनी म्हटले की ही खरी गोष्ट आहेत आता चरपटीस पच्छताप होईल अशी व्यवस्था मी करतो मग आपण अनुग्रह देण्याची सिद्धता करावी इतके दत्तात्रयास सांगून नारद पुन्हा त्या गावी सत्यस्रवाकडे आला व त्याने आपण नावाने हाक मारी मग मा कुलंब व चरपटी एके ठिकाणी विद्याभ्यास करू लागले सत्यश्रवा ग्राम जोशी होता एके दिवशी एका यजमानाकडे ओटी भरण होते म्हणून त्याने सत्यश्रवास बोलाविले परंतु सत्यश्रवा स्नान संधेत गुंतल्यामुळे त्याने चरपटीस पाठविले व समागमे कुलंबास मदतीस दिले होते तो संस्कार चरपटीने यथाविधी चालविल्यानंतर यजमानाने त्यास दक्षिणा देण्यासाठी आणली त्यावेळी काहीतरी कुरापत काढून व तंटा करून चरपटीचे संसार वर्णाचे मन उडवावे असे नारदाने भेद येजून तो चरपटीस म्हणाला तू यावेळेस दक्षिणा घेऊ नकोस कारण दोघे विद्यार्थी अजून आज्ञा आना आहो दक्षिणा किती घ्यावयाची हे आपण समजत नाही व यजमान जास्त न देता कमीच देतील हे घेतल्या वाचून तू घरी या सत्य स्रवाळ येऊन दक्षिणा घेऊन येईल त्यावर चरपटी म्हणाला की मी रिकाम्या हाती घरी कसा जाऊ तेव्हा नारद म्हणाला तू घेतलेली दक्षिणा जर कमी असली तर मी तुझा पिता कबूल करणार नाही हे ऐकून चरपटी म्हणाला मी यजमानापासून युक्तीने पुष्कळ दक्षिणा काढून घेतो वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा दाखवल्यावर बाप कशासाठी रागे भरेल उलट शाबासकी त्याची भाषणे होत आहेत इतक्यात यजमानाने भाषणेशी दक्षिणा भिजवून चरपटीच्या हातावर ठेवली नारदाने आधीच कळ लावून दिली होती तशात दक्षिणाही मनाप्रमाणे मिळाली नव्हती म्हणून चरपटीस राग आला तो यजमानास म्हणाला तुम्ही मला ओळखले नाही हे कार्य कोणते ब्राह्मण किती योग्य तेचा त्याच्या योग्य दक्षिणा किती घ्यावयाची आहे तो मास नाही, ते ज्ञान चरपटी नाथाचे भाषण ऐकून यजमान म्हणाला मुला ऐकून घे तुझ्या जवळ पुष्कळ दक्षिणा द्यावी खरी पण यजमाना सामर्थ्य नसेल तर तो काय करील तेव्हा चरपटी म्हणाला अनुकूलता असेल त्यांनीच असली कार्य कराव्यास हात घालावा अशा तऱ्हेने दक्षिणेबद्दल उभयंतांची बरीच बरीच चाली सुरू झाली ते पाहून चरपटीनाथाने दक्षिणेसाठी यजमानांशी मोठा तंटा करून त्याने मन दुखावल्याचे वर्तमान नारदाने घरी जाऊन सत्य सवास सांगितले आणि त्यास म्हटले की चरपटीने निष्कारण तंटा केला यामुळे आता हा यजमान मात्र तुमच्या हातातून जाईल यजमान गेल्यावर तुमची कमाई बुडणार आज चरपटीने भांडून तुमचे बरेच नुकसान केले आपण पडलो याचक व पूजा आटोपून लगेच यजमानाकडे गेला तेथे दोघांची बोलाचाली चालली होती ती त्याने समक्ष ऐकली ती पाहून त्यास मुलाचा अधिक राग आला व यजमानाबरोबर भांडल्याबद्दल त्याने खारतन त्याच्या तोंडात मारली चरपटी अगोदर रागातच होतात बापाने शिक्षा केली या कारणाने त्यास अत्यंत राग येऊन तो तेथून निघून गावाबाहेर भगवतीच्या देवालयात जाऊन बसला नारदाने असेच त्याच्या लक्षात हा प्रकार येऊन त्याने दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले हे नारदाच्या लक्षात येताच हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी त्याने दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेऊन व तो भगवतीच्या देवालयात दर्शनास गेला दर्शन घेतल्यावर त्याने चरपटी जवळ बसून तुम्ही कोण व कोठे राहत म्हणून विचारले तेव्हा चरपटीने त्यास सांगितला ते ऐकून ब्राह्मण रूपी नारदाने बोलून दाखवली कि त्या सत्यस्रवा ब्राह्मणाला वेळ लागलेले दिसते अविचाराने मुलगा मात्र हातातला घालविला त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धी चढली खचित आता तू त्याला पुन्हा तोंड दाखवूच नको खुशाल त्याचा त्याग करून अरण्यात जा त्याप्रमाणे नारदान सांगितलं चरपटीस पूर्ण पश्चाताप होऊन त्याने पुन्हा घरी न जाण्याचे ठरविले आणि तो त्या ब्राह्मणाला म्हणाला तुम्ही माझ्या घरी जाऊन गुप्तपणाने त्या कुलंबास घेऊन या म्हणजे आम्ही दोघे कुठेतरी अन्य देशात जाऊन विद्याभ्यास करून राहू मग तो ब्राह्मण रूपी नारद कुलंबास आणवण्यासाठी उठून बाहेर गेला थोड्या वेळाने कुलंबाचा वेश धरून नारद सत्य सर्व न राहता अन्य कोठेही तरी जाऊन अभ्यास करू राहू असे कुलंबाचेही अभिप्राय पडला मग ते दोघे एका ठिकाणी जाऊन एक मताने राहण्याचे ठरवून तेथून निघून गेले ते बरेच लांब गेल्यावर कुलंबाने म्हटले की आता आपण प्रथम बद्रिकाश्रमात जाऊ व बद्रिकेदार दर्शन घेऊन मग काशीत जाऊन तेथे ते विद्याभ्यास करू हा कुलंबाचा विचार चरपटीस मान्य झाला मग ते दोघे बद्रिका आश्रमात गेले तेथे दे देवालयात जाऊन त्यांनी बद्री केदारास नमस्कार केला इतक्या दत्तात्रय मचिंद्रनात प्रकट झाले कुलंबाने म्हणजे नारदांनी मच्छिंद्रनाथास नमस्कार चरपटी ही दोघांच्या पाया पडल्या व हे उभयंता कोण आहेस म्हणून त्याला व हे उभयंता व हे उभयंता कोण आहेस म्हणून त्याने कोलंबास विचारले मग कोलंबाने त्याची नावे सांगितली व स्वतःकडे हात करून म्हटले की या देहाला नारद म्हणतात तुझे कार्य करण्यासाठी मी कुलंबाचा वेश घेतला होता हे चरपटी नारदाच्या पाया पडून दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला तेव्हा नारदाने त्या सांगितले की आम्ही तिघे तुला प्रकट दर्शन देऊ परंतु गुरुप्रसादा वाचून आम्ही तुला दिसणार नाही एकदा गुरुने कानात मंत्र सांगितला की तुला हे सर्वजग दिसेल, चरपटीनाथ म्हणायला सूचना केली मग दत्ताने चरपटीच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्र सांगितला तेव्हा त्याचे ते अज्ञान लगेच जाऊन त्यास दिव्य ज्ञान प्राप्त झाले मग चरपटीनाथात त्याचे दर्शन झाले त्याने तिघांच्या पायावर मस्तक ठेवले त्यात संधीश शंकरांनी प्रकट होऊन चरपटी नाथात दर्शन दिले त्याच्या तोंडावर हात फिरविला आणि विद्याभ्यास करून नाथपंत देण्याबद्दल दत्तात्रया सांगितले मग दत्तात्रयाने त्या सर्व विद्या संपूर्ण विद्यापीठ त्या निपुण केले व तपश्चर्य बसविले पुढे नाग अश्वत्थी जाऊन बारा वर्ष राहून वीर साधन केले व नऊ कोटी सात लक्ष साबरी कवित्व केले मग त्या सर्व देवांनी येऊन आशीर्वाद दिले नंतर श्री दत्तात्रय गिरनार पर्वती गेले चरपटी तीर्थयात्रेस निघाला त्याने रामेश्वर गोक कर्ण महाबळेश्वर जगन्नाथ हरिहरेश्वर काशी आदी करून बहुतेक तीर्थ केली त्याने पुष्कळ शिष्य केले त्यातून सिद्ध कला उदयास हो आले अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तीसार कथेचा अध्याय अडोतीसावा येथे संपन्न झाला तर आपण पुन्हा भेटूया श्री नवनाथ भक्तीसार कथेचा अध्याय एकोणतीसावा Estou aparenta Jay Siri Gurudeu Data.